बेलापूर किल्ल्याला जायला कुठल्या साईडने रस्ता आहे?
बेलापूर किल्ला गेट.
ही जी दिसते आपल्याला डोळ्यांना ही पुरातन इमारत, आणि त्याच्या मागे बघा माणसांनी काय केले, त्यांची नवीन इमारत बांधून टाकली. इथे आपलं रक्षण करणारा मित्र आलाय, किल्ल्याचं रक्षण करणारा.
किल्ल्यासारखा किल्ला ठेवलाच नाही.
पूर्ण वाट लावली ना किल्ल्याची?
पूर्ण किल्ल्याची वाट लावली.
नमस्कार मित्रांनो, मी SUDARSHAN TETGURE स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि सर्वात प्रथम सर्वांचे मनापासून धन्यवाद. मागच्या व्हिडिओला आपल्या खूप चांगला प्रतिसाद दिला तुम्ही लोकांनी, मला खूप आवडलं. आणि आजचा आपला ब्लॉग असणार आहे, आपण एक्सप्लोअर करायला जाणार आहोत बेलापूर किल्ला. नवी मुंबईमध्ये असलेला बेलापूर किल्ल्याबद्दल मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे आणि बघून घेऊया त्या किल्ल्याची स्थिती आताच्या परिस्थितीमध्ये कशी आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया डायरेक्ट बेलापूरला. गाईज, आता पोहोचलोय बेलापूर स्टेशनला आणि माझा मावस भाऊ मला जॉईन करणार आहे आणि तुम्हाला तो बघा दाखवतो, तो बघा तिकडे आहे, हा बघा. मग आम्ही दोघं जण जाणार आहोत आता बेलापूर किल्ल्याला. बेलापूर किल्ला इकडनं 2.5 किलोमीटर लांब आहे. काय बोलतो जयेश शेख?
हाय,
<laughs> जायचं?
चला.
<laughs> सो आम्ही आता जातोय बेलापूर किल्ल्याला, इकडनं 2.5 किलोमीटर लांब आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही लोक तिकडची परिस्थिती काय वगैरे सध्याची. चल डायरेक्ट किल्ल्यावरती भेटू. दादा, बेलापूर किल्ल्याला जायला कुठल्या साईडने रस्ता आहे?
बेलापुर किला गेट.
कुठे?
वो सामने जो दिख रहा है ना, वो बेलापुर किला में ही आता है. बस
रस्ता कुठं जायला?
आगे वहाँ जाइए, बस स्टैंड है, ऑटो वाले भी रहते हैं, क्रॉस करके जिससे पूछेंगे ना वो बता देगा आपको.
ठीक आहे, thank you. Guys, finally Belapur किल्ल्याला जायचा रस्ता भेटलाय आणि हे बघा इथे कमान बांधले.
आणि इकडनं सरळ रस्ता जातो बेलापूर किल्ल्याला. बेलापूर किल्ला जायला रस्ता कुठं आहे? बेलापूर किल्ला ए वाला की ए वाला? नीचे वाला. ठीक आहे, thank you. या रस्त्याने जातो बेलापूरला किल्ल्याला रस्ता. ते बघ ना भाई की पूर्ण एंड पाहिजे बिल्डिंग बिल्डिंग बांधले आणि इकडनं बघा डायरेक्ट व्ह्यू बघ, डायरेक्ट गाव. हा <laughs> इकडे इकडे मागं बघाल तर बिल्डिंग बिल्डिंग आणि इकडे लगेच गाव. म्हणजे माणसं इथपे तर राहत राहत आले, किल्ल्यांना पण नाही सोडले आता. गाईस, फायनली आम्ही लोक बेलापूर किल्ल्याच्या पायथ्याजवळ पोहोचलोय. या किल्ल्यावरती एवढं असं काय जास्त ट्रेकिंग वगैरे नाही आहे, थोडंच मिनटं चालल्यावरती आपल्याला किल्ला दिसण्यात येतो. आणि किल्ल्याच्या अपोजिट साईडला तुम्ही बघाल इकडे, तर इकडे साती आसरा देवीचं मंदिरसुद्धा आहे. सो आम्ही विचार करतो की पहिलं तिकडे देवीचं दर्शन घेऊन मग आपण वरती बेलापूर किल्ला बघूया, एक्सप्लोअर करूया कसा आहे आणि कसा नाही. श्री साती आसरा देवस्थान मंदिर इथे असं केलं आहे. सो मी तुम्हाला दाखवतो इथे. मित्रांनो, देवीचं दर्शन झालं आपलं घेऊन आणि आता आपण बेलापूर किल्ल्यावरती एक्सप्लोअर करूया. बेलापूर स्थानकापासून किल्ला 2.5 किलोमीटर आहे. आणि बेलापूर किल्ल्याबद्दल बोलायला गेलं तर हा किल्ला जंजिराच्या सिद्धींनी बांधला आहे, जो की 1500च्या काळामध्ये हा बांधलेला. 1560 ते 1580च्या दरम्यान या किल्ल्याची बांधकाम झालेली होती निगराणी ठेवण्यासाठी. आणि त्याच्यानंतर पोर्तुगीज, मराठे आणि ब्रिटिश यांचे देखील हा साम्राज्यात हा किल्ला होता. सो आपण वरती जाऊया आणि तुम्हाला दाखवतो वरती किल्ल्याचे काय अवशेष बाकी आहेत का वगैरे. सो डायरेक्ट वरती भेटू आपण. बेलापूर किल्ला आता आपण चढायला चालू करतोय. काय बोलतो तू? हां, बेलापूर किल्ला बघूया आता. 9:55 झालेत, अराउंड 10 वाजलेत. बघू, जास्त काही चालायला नाही आहे. आणि वरती बुरुज एक आहे वगैरे, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही. गाईस, फक्त 4-5 मिनटं चालूनच लगेच आपण किल्ल्यावरती पोहोचतो इथे. काय बोलतो? हा ना, पूर्ण वाट लावले बघ ना. ॲक्च्युली याच्यावरती ब्रिटिश लोकांनी आहे ना हे पण केलेलं, हमला पण केलेला, त्याच्यामुळे ते सर्व थोडं थोडं उद्ध्वस्त झाले. हे बघा, हे जे आपण आता बघितलं ते बुरुज आहे. इथे आपलं रक्षण करणारा मित्र आलाय, किल्ल्याचं रक्षण करणारा. आणि बुरुजाच्या खाली तुम्ही बघाल, हे बघा बुरुज, आणि इकडे शिवाजी महाराजांचं फ्रेम वगैरे आहे आणि हे पिंड आहे, महादेवाची पिंड आहे. ॲक्च्युली थोडी व्हिडिओ शूट करत होतो. इथे जास्त नाही येत ना आता आजकाल कोण?
हा.
इथे जास्त आजकाल कोण येत नाही ना?
नाही, अजिबातच येत नाही. म्हणजे सोमवारी असतात, संध्याकाळी कपल्स येतात आणि सकाळी, हा सकाळी असतात, गर्दी असते इकडे.
अरे बापरे. हा का?
म्हणजे जास्त नाही असं म्हणू शकतो आपण, 5-10 माणसं येतात.
अच्छा, तेच मी पण बोललो, आपण इथे मुंबईत राहतो आणि इथे आलो नाही अजून कधी, मग बोललो जरा एकदा बघून येऊ.
अच्छा. नाही, आहे चांगलं आहे. ते आतमध्ये गेस्ट हाऊस आहे ना, तिथे पण देऊळ आहे शिवजीचा.
अच्छा
पण तिकडे कसं ते थोडंसं सिक्युरिटी पर्सनसाठी आपल्याला आतमध्ये एंट्री देत नाही.
अच्छा,
म्हणून मग हे एक असं निवांत जागेवर की बरेच वर्षापासून होतं हे.
ओके ओके. पण इकडे बिल्डिंग वगैरेचं बांधकाम भरपूरच जवळजवळ येत चाललंय.
हो, अगदी बरोबर. म्हणजे आता लाईक पहिले इथे काहीच नव्हतं. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं.
हा काय?
हा फक्त एक तो जुना हा आपला सिडकोचा आपला हा गेस्ट हाऊस आहे तो, आणि इथे मागे एक फॉरेस्ट हिल म्हणून एक सोसायटी आहे, तिथे GK enterprises म्हणून आहे, ते हे खूप जुने आहेत.
बुरुजाच्या समोरच असं एक पायवाट जाते. सो बघूया आपण ती कुठे जाते. आणि तुम्ही बघितलं असेल की ताईंनी चांगली इन्फॉर्मेशन सांगितली की 2-3 ग्रुप्स वगैरे येतात इकडे स्वच्छता ठेवण्यासाठी. <clears throat> चांगली गोष्ट आहे.
बाजूला बिल्डिंग बिल्डिंग काय.
हे ना, हे बघ ना, हे काय बघ, इथे बिल्डिंग आणि इथे किल्ला. हीच तर गोष्ट मी बोलत होतो की माणूस आता जंगला वगैरे तोडून तर घरं बांधतोय तर बांधतोच आहे. आता काय ऐतिहासिक गोष्टी पण सर्व तिथे पण जागा करणार का राहायला? हे बघा इकडे असा रस्ता आहे वरती गेल्यावरती. हे बघा
किल्ल्यासारखा किल्ला ठेवलाच नाही.
पूर्ण वाट लावली ना किल्ल्याची.
पूर्ण किल्ल्याची वाट लावली.
आणि तुम्ही बघू शकता इकडे किल्ला, इकडे आणि इकडे बिल्डिंग आहे बघा इकडे पण. ॲक्च्युली नियमानुसार किल्ल्याच्या आजूबाजूच्या 100 मीटर भोवती काही बांधकाम नसलं पाहिजे, बट तरी पण वाटत नाही मला 100 मीटर देखील असेल. किल्ल्याला लागूनच बिल्डिंग आहेत. जर आपणच आपला इतिहास नाही जपला तर कोण जपणार आहे? काहीच किल्ल्याबद्दल बोलायला गेलं तर किल्ला हा सर्वात प्रथम जंजिराच्या सिद्धीने 1560 ते 1580च्या दरम्यान पोर्तुगीजांकडून या किल्ल्याची बांधकाम करण्यात आली नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वांवरती. बट नंतर 1682च्या सालाच्या दरम्यान पोर्तुगीजांनी परत या किल्ल्यावरती ताबा मिळवला आणि 1733मध्ये चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली आपल्या मराठ्यांनी ह्या किल्ल्यावरती कब्जा मिळवला. आणि जेव्हा चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली हा किल्ला मिळवून झाल्याच्यानंतर चिमाजी अप्पा हे जे होते त्यांनी अमृतेश्वर मंदिराजवळ नवस केला होता की जर हा किल्ला मिळवण्यात यश आलं तर बेलाच्या पानांचा हार ते देवाला अर्पण करतील असं त्यांनी नवस म्हणलेला. आणि जेव्हा पोर्तुगीजच्या काळामध्ये 1682च्या काळामध्ये ह्या परिसराला शाहबाज या नावाने ओळखलं जायचं. पण जेव्हा मराठ्यांनी हा किल्ला त्यांच्या ताब्यात मिळवला आणि नवस केल्याप्रमाणे चिमाजी अप्पा यांनी बेलांच्या पानांचा हार अमृतेश्वर मंदिराच्या देवाला अर्पण केल्याच्या नंतर या किल्ल्याला बेलापूर किल्ला असे नाव देण्यात आले आणि या परिसराला बेलापूर असे नाव देण्यात आले. त्याच्यानंतर 23 जून 1817 रोजी चार्ल्स ग्रेग हा ब्रिटिशाच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने या किल्ला त्यांच्या ताब्यात मिळवला व या किल्ल्यावरती भरपूर तोडफोड करण्यात आली. सो 1733 पासून ते 23 जून 1817 पर्यंत हा जो किल्ला आपल्या मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता. आणि या किल्ल्यावरती भरपूर आयात निर्यात करण्यासाठी हा किल्ला खूप प्रसिद्ध होता, कारण का हा किल्ला पनवेल खाडीच्या लगतच बांधला गेला आहे. सो इथे आयात निर्यात व आपला धान्याचा साठा वगैरे, भाले वगैरे, हत्यार वगैरेचा साठा या किल्ल्यावरती करण्यात येत होता. आणि आत्ताची जर परिस्थिती बघायला गेलं तर खूप दुर्मिळ अवस्था झाली आहे या किल्ल्याची, खूपच म्हणजे खूपच. काही काही संस्था फाउंडेशन येऊन इथे स्वच्छता वगैरे करतायत, बट तरी पण असं बघायला गेलं तर माणसाचं म्हणजे जो राहण्याचे ठिकाण माणूस किल्ल्यापर बांधत बांधत आलाय. सो तो असं बघायला गेलं तर लाजीरवाणी गोष्ट आहे थोडी आपल्या आत्ताच्या पिढीसाठी की आपणच आपले जे इतिहासाचे अवशेष आहेत ते जपून ठेवत नाही पुढच्या पिढीला दाखवायला. आपण तिकडे आपले घरं वगैरे बांधत सुटलोय. जवळपास इथे किल्ल्याच्या बाजूलाच लागूनच माणसाचे बिल्डिंगे वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता इथे काही भिंत वगैरे ती कशी तुटून वगैरे पडली. आणि हे बघा इकडेच समोरच बिल्डिंग. सो आता म्हणजे काहीच अवशेष राहिला नाही आता इथे. त्यावेळेस तुम्ही इथे हे खोल्यांचे अवशेष बघू शकतात. आणि खोलीचं बघा फक्त जो काय बोलतात त्याला, पाया, तोच फक्त राहिलाय आणि वरचं सर्व नष्ट झालंय. मंडळी तुम्ही बघू शकता इकडे पाण्याचा हौद, इकडे पूर्वीच्या काळी पाण्याचा साठा व्हायचा. हे बघा पाण्याचा हौद, पुरातन इमारत तुम्ही बघू शकता, पूर्ण इमारत इकडे बघा ही जी दिसते आपल्याला डोळ्यांना ही पुरातन इमारत. आणि त्याच्या मागे बघा माणसांनी काय केले, त्यांची नवीन इमारत बांधून टाकली. म्हणजे काय बोलणार आजकालच्या पिढीला, आपला इतिहासच आपणच नष्ट करायच्या मार्गावरती निघालोय. सो आपण पुढच्या पिढीला काय दाखवणार. हे बघा हे 100 मीटर अंतर पण मला वाटत नाहीये.
100 मीटर हा नियम आहे की किल्ल्याच्या अवतीभोवती 100 मीटर काही बांधकाम नाही करायचं असतो. सो इथे खूप दुर्दैवी परिस्थिती आली आहे बेलापूर किल्ल्याला. मित्रांनो, तुम्हाला आता मी त्या बुरुजाच्या वरचं दाखवतो, वरती काय आहे ते वगैरे. <laughs> गाईज, तुम्ही बघू शकताय बुरुजाच्या वरती कसं आहे व्ह्यू. आणि इकडे आपला झेंडा आहे, भगवा झेंडा. आणि इथे मगाशी आपण खाली होतो. तुम्ही बघू शकता, इकडे खाडी लगतच किल्ला बांधलेला आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, खाडी लगतच किल्ला आहे आणि ती खाडी. सो गाईज, तुम्ही बघितलं असाल, आता आपण बेलापूर किल्ला एक्सप्लोअर केला आहे आणि किल्ल्याची अवस्था आता थोडी सध्या दुर्दैवी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, कसं वाटलं तुम्हाला, काय सांगू शकतो किल्ल्याबद्दल?
किल्ला बघून तर बघायला खूप छान होता. तसं बघितलं तर आत्ताची जी परिस्थिती आहे ती किल्ल्याकडे बघून असं वाटतंय का जे जुने काही आपल्या महाराजांच्या काळातले अवशेष वगैरे आहेत त्यांची आता खूपच वाट लागलेली आहे. आणि म्हणजे इतिहास पूर्ण आत्ताचा माणूस सध्या विसरत चाललेला आहे. तर या किल्ल्याकडे माणसांनी लक्ष द्यायला पाहिजे.
सो तुम्ही पण एकदा इथे आलात ना, तुम्हाला पण आपला थोडाफार इतिहास कळेल. आणि तुम्हाला बेलापूर किल्ला मी एक्सप्लोअर करून दाखवलं आहे. तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली व्हिडिओ आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. सो परत एकदा पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, नवीन कंटेंटसोबत, नवीन जागी.